गायक्या ठेवला रे गाई गोदण्यावर, नंदू गायक्या ठेवला रे गाई गोदण्यावर.
गायक्या ठेवला रे गाई गोदण्यावरीन, नंदू गायक्या ठेवला रे गाई गोदण्यावर.
गाई लागल्या त्याने रे घेतले अकरावरीन, गाई काढल्या त्याने रे घेतल्या अकरावर.
गाई काढला त्यांनी रे घेतला अकरावरीन, गाई काढला त्यांनी रे घेतला अकरावर.
गाई काढल्या त्याने रे घेतल्या अकरावरीन, गाई काढल्या त्याने रे घेतले अकरावर.
गाई काढल्या त्यांनी रे घेतले अकरावरीन, गाई काढला त्यांनी रे घेतला अकरावर.
गाई काढल्या त्याने रे ठेवली दगडावरीन, घोंगडी काढली त्याने रे ठेवली दगडावर.
घोंगडी काढली त्यांनी रे ठेवली दगडावरीन, घोंगडी काढली त्यांनी रे ठेवली दगडावर.
हे घोंगडी काढली त्याने रे ठेवली दगडावर, न घोंगडी काढली त्याने रे ठेवली दगडावर.
घोंगडी काढली त्यांनी रे ठेवली दगडावरीन, घोंगडी काढली त्यांनी रे ठेवली दगडावर.
पावा काढला त्याने रे कोंड्या गुंड्यावर, न पावा काढला त्याने रे खोचला कुंड्यावर.
काढला त्यांनी रे खोदला कुंट्यावरीन, पावा काढला त्यांनी रे खोदला कुंट्यावर.
एक नंबर.